कीर्तनमा बशीनी सुद्धा डोकामा एकच राहत माय हो. म्हणा खिचडी न कुकर का उघड राय घेऊन बाई, कसा चित लागेन कीर्तन. हो आडे बटेन सुद्धा कुकर दिकी राय ना गरमा ना. हो आणि बाकीने बाया कीर्तन ऐकीन जातीस ना बाबा, तरी कीर्तनी चर्चा नाही करतेस. एखादी बहीण जर लवकर रांधा ना समोरला ताईन वटावर जाई बटस, किचन रूममा जाई बसस, मग त्या का देवधर्मच आवडतीस का? माय हो संगीतात आयु ती बाजूवाली हो माय सासूले बी अशी धरू धरून जुलू जुलूच करत बहीण ती, अशी धरू धरून जुलू जुलू करत आई सांगा उतार होईल का बहिणी होऊन तुम्हाला. हा अहिल्या माता होळकर यांचे पतीही काय नाव? खंडेराव. आणि बानाई माताचे पती त्यांचंही नाव विठ्ठल. विठ्ठल. तिथं सुद्धा बानाई मातानं परिवर्तन करून दाखवलं. म्हाळसा मातानं भरपूर विरोध केला देवाला, पण नाही विरोध ऐकला हो, केलीच बानाईला. हो हो म्हणून या देवींचे लई मोठे उपकार आहेत आपल्या धर्मावर, हिंदू धर्मावर नाही का? ऐका, अभंग आहे नाथ बाबांचा. कोण नाथ बाबा? ज्यांना शांती ब्रह्मपद प्राप्त झालं ते नाथ बाबा. आणि ते नाथ बाबा या अभंगातून भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी पर्याय व्यवस्था काय ते सांगताय. पण सांगणारे नाथ बाबा आणि ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधक आहे. सांगणाऱ्याचा तेवढा अधिकार असला पाहिजे, उगीच कुणी कोणालाही सांगायचं नसते. आता माझ्यासारखे कीर्तनकार उठतात आणि तुम्हाला सांगतात मायबापांची सेवा करा. अरे मी सांगतो याच्यासाठी मी मायची बापाची सेवा केली का? कारण बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. बरोबर आहे ना? मी जरी मायची सेवा केली असेल तर तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे मायची सेवा करा. केलीच नसेल तर माझी लायकी आहे का तुम्हाला सांगायची? नाथबाबांकडे एका बाईनं पोराला नेलं. नाथबाबाला सांगायला लागली, बाबा पोरग माझं गुड खाणं बंद करत नाही. नाथबाबांना सांगितलं, बाई आता तर काही सांगत नाही, म्हणजे 8 दिवसाच्या नंतर घेऊन ये म्हणले. 8 दिवसाच्या नंतर पोराला घेऊन गेली बाई. आणि नाथबाबाला सांगितलं, बाबा ते पोरग गुड खाणं बंद करत नाही. नाथबाबांना सांगितलं, बेटा आजच्या नंतर गुड खाऊ नकोस, घेऊन जा म्हणले पोराला. बाई थांबली, नाथबाबांकडे बघितलं, म्हणे बाबा एवढंच बोलायचं होतं ना, मग त्या दिवशी का नाही बोलले? नाथबाबा सांगतात, बाई त्या दिवशी मी जेवढा गुड खात होतो त्याला कसं काय सांगू खाऊ नको, पहिले 7 दिन मी बंद करतो. बरोबर आहे ना? माणसानं त्यानं बोलायचं, जो नियमात बसत असेल. फॉर एक्झाम्पल उदाहरण म्हणून सांगेल, दारू पिऊ नका, आई कोण सांगायला पाहिजे? दारू पिऊ नका आई कोणी सांगायला पाहिजे? जो नाही ते आणि एका सुधरत नाही ते. परिवर्तन कधी व्हायचं? बोलणाऱ्याचाही तेवढा अधिकार असणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? आता सध्या सप्ताह राहिला ना, 8 कीर्तन राहतात. 8 कीर्तनच नाही, कमीत कमी 7 ते 7 कीर्तनकार मायबापांची सेवा करा असं म्हणतात. मी अजिबात कोणाला दोष देणार नाही. पहिले तर सगळ्यांची जाहीर माफी मागतो. तुम्हाला जे सांगायचंय, जर समाजात तुमच्याकडनं काही देणं तुम्ही लागतात तर काही काही गोष्टीचं नियमाचं पालन तुम्हाला करावं लागेल. त्यात मी पण बसतो, मी मला स्वतःला सोडत नाही, त्या चौकटीत मी पण अडकलेलो आहे. हो, तुम्हाला सांगतो, मायबापांची सेवा करा असं जर मी सांगत असेल तर मी मायबापांची सेवा केली तरच ते पुरुष होतो, अन्यथा ते शक्य नाही. पण नेमका 8 दिवसा कीर्तनकारच 6 कीर्तनकार सांगतो मायबापनी सेवा करा. ऐकायला बरं वाटत. सप्ताह तुम्ही लाख 2 लाख रुपये खर्च करतात, त्यामुळे 10,000 एक्स्ट्रा खर्च काढले जा. गावमानी एखादी फोर व्हीलर गाडी लेत जा, ती गाडीमध्ये डिझेल टाकल्या आणि जिथला कीर्तनकार मायबापनी सेवा करा असा म्हणतो ना त्याचा घर जायचे करी जास्त मायबाप शेत. हा बोले तैसा चाले. जर खरंच असेल तर पाय धरले पाहिजे. ते मन सारखा नीत ना कंबर माने लागली नाही म्हणजे काय, मायबाप वागत नाही 150 ना कोणा पोरांना काय हो परत बार मारताय, बरोबर आहे ना? हो, तसं बोलणाऱ्याचा अधिकार असला पाहिजे. इथं सांगणारे नाथ बाबा अभंगात आणि ऐकणारे तुमच्यासारखे माझ्यासारखे साधक. सांगणारे शांती ब्रह्मा. आता सध्या मला या विषयावर बोलायला कसं आहे ना, युट्यूबच्या माध्यमातून माझा प्रत्येक संदेश घराघरापर्यंत, हो, प्रत्येक जणापर्यंत पोहोचतो. म्हणून काही काही गोष्टी सगळ्यांनाच पचतील असं नाही, काही काही लोकांना पटणार पण नाही. पहिले पद भेटायची, मी वाचलेलं जेवढं आहे त्याच्यातून सांगतो. पहिले पद भेटायची, पहिले पद भेटायची. महंत असेल, महामंडलेश्वर असेल, त्याच्यासाठी काशीला जावं लागत होतं आणि काशीला पद भेटत होते. आता घरीच पदे जातात, पदाला किंमत नाही राहिली महाराज, नाही काय? काशीला जावं लागत होतं, परीक्षा द्यावी लागत होती आणि मग परीक्षा पास झाल्याच्या नंतर पद भेटत होतं. ते शांती ब्रह्मनाथ बाबा जेव्हा शांती ब्रह्म पद प्राप्त झालं, सगळ्यांना पचलं असेल का होते? सगळ्यांना पचलं असेल का? अजिबात. तुम्हाला सांगतो, तुमच्या गावाचा सरपंच बिनविरोध करा. सरपंच साहेब, सरपंच बिनविरोधा सांगताना तुम्ही सांगतात की सरपंच आमच्या गावाचा बिनविरोध बनलेला आहे. सरपंच बिनविरोध आहे, पण मला सांगा गावमा कोणा विरोधच नाही का त्या माणूस? सांगताना काय म्हणताय तुम्ही? बिनविरोध सरपंच, पण विरोधक नाही का? फक्त कोपरामा चावय ऐका, मला तो चालत नाही रे तो, पण त्या तात्याला ऐकणं पडतं. बरोबर आहे ना? ज्याला बिनविरोध म्हणतो त्याचे सुद्धा विरोधक आहेत. मग शांती ब्रह्म नाथ बाबांना जेव्हा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं, सगळ्याच लोकांना पचलं असेल का? अजिबात नाही. अहो, काही काही लोकांनी शांती भंग झाली पाहिजे मानसिकता खराब करण्यासाठी माऊली बाबांची परीक्षा घेतली. एका यवनाने नाथबाबाच्या अंगावर थुंकावं. किती वेळेस हो? 108 वेळेस थुंकलंय. पण माझ्या नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं बाबा, वरती सुद्धा नाही बघितलं. त्या यवनाला लाज वाटली, त्याला लाज वाटली. येऊन नाथबाबांचे पाय धरतो आणि सांगतो, बाबा किती हो शांती म्हणले तुमच्या अंगी. 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर वरती सुद्धा बघत नाही, एवढी शांती तुमच्या अंगी. अरे वरती बघणं जाऊ द्या, त्या यवनाला प्रसाद.
यवनांगावरी तुंगला प्रसाद देऊन मोकळा, प्रसाद देऊन मोकळा केला, प्रसाद देऊन मोकळा.
यवन अंगावरी थुंकला, पण त्याला सुद्धा प्रसाद देऊन मुक्त केला. पण ऐका बरं का, त्या यवनाने 108 वेळेस परीक्षा घेतल्याच्या नंतरही नाथबाबांना राग येत नाही. त्या यवनाला लाज वाटली खरी. मग याच्यातून आपल्याला शिकण्यासारखं असं, इथला नीच होता तरी त्याला लाज वाटली. मला बोलणं जमते ना. इथला नालायक होता तरी त्याला लाज वाटली. काही काही नाही, इथला बिन लाज ना आता मरी जात तो लोकून येरायला खारस करा सर्व. आणि आपला कीर्तन एक संदेश राहतो आहे. एखादं पोरग जर काही करायला निघणं, एखादं तरुण पोरग बाबा काही करायला निघालं, बाकी ना देडशाना चौकमा बसेल राहतोस नाही रे तात्या, बाबासाहेब ना पुऱ्या येडा तर कसाला काय बी कर राहा माको तात्या पण जास्त जड राहस यानापेक्षा शिलगाव रे येडे झालं ते. आणि तो पोरगा सक्सेस होय ना का या दोन्ही किडा पाडणारा त्यांना धारमा जातस. बावड्यो पेडा बिडा कोय कोड राहना गु कायले तो काय कर रहा तो किडा पाड रहा. आता सक्सेस होय गया ते पेडा माग ना एक मुका मा मुका कट्टा सुकत.
हा, जीवनामध्ये कितीही तुम्ही नालायक लोकांची गाठ घडवू द्या, लक्षात ठेवायचं, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. सक्सेस व्हायचं असेल ना, भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागायचं नाही. हा, आमना पाहिजे ना ते भारी भजन आहे, आम्ही लहानपणापासून ऐकतोय. संत द्वारीचा कुत्रा मी झालो, भुंकत भुंकत द्वारी आलो. वा, तो अभंग बाईजींच्या मुखातून ऐकायला काही वेगळाच आनंद असतो. हा, मी सांगत होतो भैया, भुकणाऱ्या कुत्र्यांच्या नादी लागायचं नाही. अगो सांगू का, आपलं एक ठरेल उदाहरण आहे मागला वर्षानं, म्हणजे मी दर वर्षाला काहीतरी नवीन मटेरियल शोधी काढस. या लाईटे लायले तुम्ही, लाईट कशासाठी लायले तो बाबा? कशांसाठी? उजडकरांसाठी, बरोबर आहे ना? लाईट कशांसाठी लायले तुम्ही? उजडकरांसाठी. आई अंधार चालणं जावायला पाहिजे, उजड राहायला पाहिजे, त्यांसाठी लाईट लायले, बरोबर आहे ना? पण जठे उजाय कराय ना तुम्ही, जठे लाईटे लाव का तटेच किडा पडतो, बरोबर आहे ना? जठे लाईट लावायला जाऊ का तटेच किडा पडतस. पण मला एखादा लाईट असा देखाडा किडासले बहीण बंद पडी घ्या भाऊ. हा, अजिबात नाही. कारण त्या लाईटले माहिती किडा कितला का गर्द्या करत नाही, पायटे मर जातील काल दिन मला आपो चालू होणं. त्या लाईट पाहिजे आपल्या आयुष्यात नाही कितला का किडा पाडत ना लोक, आपले सकाळी आपो तेच काम करणं शे. आई एवढं फिट राहू देवा आई बी नाही समजणार. आपो तिसरं उदाहरण सांगत तुम्ही. घोडा 50,000चा असू द्या की 50 लाखाचा असू द्या, घोडा 50,000चा असू द्या की 50 लाखाचा असू द्या, जर नवरदेवाला सुरक्षित मंडपापर्यंत पोहोचवायचा असेल तर घोड्याला अगोदर झापडी लावणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? घोडाले झापडी लावणी पडेल तर नवरदेव सुरक्षित जाईल. झापडी लावणं कारण असं शे की घोडाने नजर थोडी बी इकडे तिकडे व्हायला नको, कारण लोक असे आता कोण कवय शिट्टी मार देईन, कोणा मोबाईलने रिंग कवय वाजी जाईन तो घोडा कवय पलटी मार देईन. हो, टांगा पलटी घोडा फरार. हा, जर नवरदेव सुरक्षित आपल्याला मंडपापर्यंत पोहोचवायचा असेल तर घोड्याला झापडी लावणं गरजेचं आहे, कारण त्याने इकडचं तिकडचं बघू नये, म्हणजे नवरदेव सुरक्षित पोहोचेल, बरोबर आहे ना? तसं जीवनामध्ये जर सक्सेस व्हायचं असेल ना तर आपल्या डोळ्यांना झापडी लावणं गरजेचं आहे. इकडचे तिकडे भुकणाऱ्या कुत्र्यांकडे आपलं लक्ष गेलं नाही पाहिजे, म्हणजे आपण सक्सेसच्या मंडपापर्यंत पोहोचतो. विठ्ठल विठ्ठल. नाथबाबांनी दुश्मनालाही प्रसाद देऊन मुक्त केलं. मग पुन्हा गावात मीटिंग भरवली. अरे नाथबाबांचं पद कोणी खोटं ठरवू शकतं का? पुन्हा गावातल्या एकानं विडा उचलला, म्हणले नाथबाबांचं हे पद मी खोटं ठरवून दाखवतो म्हणला. त्यानं विडा उचलला. नाथबाबांना राग आला पाहिजे, डोक्यात विचार त्याचे, पायात चप्पल सकट नाथबाबांच्या घरात देवाऱ्यापर्यंत पोहोचला. नाथबाबांनी बघितलं देवाऱ्यापर्यंत चप्पल घालून आलेला आहे. या गोष्टीकडे बघण्यापेक्षा नाथबाबांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं, गिरजे ऐक ना, अगं आपले धर्मग्रंथ आपल्याला शिकवतात अतिथी देव भव, आपल्याकडे येणारा पाहुणा आपल्यासाठी भगवंत आहे आणि अतिथी देव भव या युक्तीप्रमाणे वागायचं ठरलं तर आपल्याकडे भगवंत आलेला आहे, त्याचं काहीतरी आदरातिथ्य झालं पाहिजे. कारण आलेला आपल्याकडे पाहुणा आहे तो आपल्यासाठी देव आहे. येणारा पाहुणा आपल्यासाठी आपला देवच रास. काय मत आहे तुम्हाला? बरोबर आहे ना? फक्त देव आबरूदार पाहिजे. येणारा देव. हा, आम्ही देवाची खूप इज्जत करतो, पण त्या देवाची जो देव मुक्या प्राण्यावर दया करतो त्याची इज्जत करतो. विठ्ठल विठ्ठल. मग ऐका, येणारा अतिथी आपल्यासाठी भगवंत असतो, पण भगवंत सुद्धा त्याच्या भगवंत पदाला शोभेला असा असला पाहिजे. बरोबर आहे ना? देव सुद्धा तेवढ्या देवाच्या लेवलचा असला पाहिजे की नाही? पाहुणा कोणता चांगला रास? पहिला दिन ना पाहुणा, दुसरा दिन ना पै, तिसरा दिन ले जर राईस घे तुम्ही लाच कधी गई. पाहुणा कितला दिन ना चांगला वाटस? एक किंवा दोन दिन ना. तुम्हाकडे कानबाई बसाडतस का? इकडे नशेन कानबाई बसाडतस का? काय काय खेळास मग होईन ना, मग मग बसाडतस होते ना. काय जास्त लांब नाहीत ना तुम्ही? मालेगावमध्ये बसवतात ना, माहिती देऊ ना येणार नाते बाई कसं हा जाणं येणं वस होईल ना. कानबाई बसवतात इकडे आमच्या परिसरात, मालेगाव पासून तिकडे बसवतात. इकडे तुमच्याही काही खेड्यांमध्ये आहे ती प्रथा, कानबाई बसवतात. कानबाईचा किती दिवसाचा मुक्काम असतो मावशी आजीमाय? एक रात्रीचा मुक्काम असतो कानबाई देवी बसवायचा. एकच रातना मुक्काम रास देवीना, एकच रातना मुक्काम रास, पण अख्खा गाव मग गाजावाजा रास. बाहेर गाव ड्युटीला जायला पोरे बी लागतस, बाहेर गाव जायला बडा लोके गाव मा येतस, तिथलंच नाही फार कधी वावर येईल शेवो ती पोरले सुद्धा रोड टावाल बोलायला येतस. आई ग म्हणे कानबाई माताने फार कधी होता होता सुद्धा वाची जातीस. एकच रातना मुक्काम पण अख्खा गाव मा गाजा वाजा.
तसं आंडीर बेटीने सुद्धा मायबाप नगर एकच रातना मुक्काम करो कानबाई सारखा. हा, एखाद्या बहिणीले जर दारुड्या नवरा भेट जायले, सासू सासरा त्रास देतस, बिलकुल मायबाप नगर हक्काने राहायला पाहिजे. अजिबात ती बहीणले आपण दोष देवत नाही. पण नवरा चांगला आहे, सासू सासरा चांगला आहे, नवराने स्वतःहून भेटायला दाड द्यायची मायबापसले. मग भेटालो नाही रातभर दोन रात राहील निघी जाऊ ना, बाकी नाही नेता ते पोरी आटे नवराला फोन करते नाही हो माय म्हणा काय नाही असा जीव कराय ना को 8-4 दिन राहाय जाऊ तर ती शिलगी जाय तटे चेट. रात्रीचा मुक्काम एक रात्रासाठी जर मुलगी मायबापांकडे राहत असेल तर काय वातावरण असतं काका बाबांमध्ये. वा रे दीदी कोण करे चाल बोलावा रे, वा रे पोये तयार वय रे, नाश्ताल बोलावर बहीण ले बहीण कोठे दखा रे. रातना मुक्कामवाली अंडेर वजन. आणि काय काय पुरी इथल्या रात्रीच ना गरमा गरमा बोजाय चालता चालता लात मारी कुठं साया माहित आहे मला दिखण्यात नाही हो माय दिखण्यात नाही नाही तू चांगला गो माल दिना ना. मग या मग भाऊजाईनी चूक आहे का? आंडेर बेटीने समजेशी निघ जाव. विठ्ठल विठ्ठल. अतिथी देव भव. गिरजे आपल्याकडे अतिथी आलेला आहे, काहीतरी स्वयंपाक लाव. अतिथी तेवढा समजदार असणं गरजेचं आहे. पण एका ठिकाणी एक पाहुणा गेला पाहिजे बाबा. एक पाहुणा म्हणून गेलेला माणूस राहिला पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस मस्त पाहुणचार काय राहणार. बाई नवराल म्हणे 5 दिन होई गया भाऊनी काय पुतळा माय घर समायली ना, या लवकर काढा नाही तर दांगडो होत जाईन म्हणे. नवरा म्हणे मी त्याला जाय म्हणू कस काय. बाई म्हणे काय बी करा पण याला काढा म्हणे. नवरान सांगा बाईले तुम्ही टेन्शन लिहू नका, मी मन पद्धत मा बरोबर करस म्हणे. तू फक्त एक काम कर, किचन रूम मा जाय, गादीनी गडी गडी ठी दे आणि फक्त किचन रूम मा भांडा उपट म्हणे. आई बहिणी गादीनी गडी गडी ठी दिनी किचन रूम मा घेऊन भांडा उपटायला लागले. हाव भाऊ पाहुणा जोडी बसेल होता आता नाही इथलं पुराणा लय घ्या, टिपर लय घ्या, राग मा घ्या किचन रूम मा एवढं एवढं टिपर लय घ्या, गादीले बडाबड मारे, गादीले मारे ती बहीण तताना कोपराला राय मारे, ओ my मी मर जासू नका ना, ओ my मी मर जासू नका ना. हाव भाऊ गादील मारे ती बहीण तताना कोपराला राय मारे, हाव दांगडो गुन्हेस. पाहुणाला असं वाटणं आपला मुळे दांगडो घुसना पाहुणा पै घ्या. माणूस बाहेर उन्हा देखाले बाईल म्हणे ए बाहेर ये, म्हणे काय हो माय देख तुला कसं कोटो कोटो मार पाहुणा पै घ्या. बाई म्हणे हा ना माय तुम्ही बी कोटो कोटो मारा पण मी बी कसं कोटो कोटो रडणू म्हणे. पाहुणा साना वाट सांगे मी बी कसं कोटो कोटो जायला ना नाटक करणं.
इथला नेता तर काय काम? अतिथी देवो भव, रात्रीचा मुक्काम वजनात. हो, पण नाथबाबांनी सांगितलं गिरजे मोठ्याचं लेकरू आपल्याकडे आलंय, काहीतरी स्वयंपाकाला लाव. म्हणजे गिरजाईनं स्वयंपाक बनवला, अतिथी जेवायला बसला. पण त्याच्या लक्षात आलं, अरे आपण इथं जेवायला नाही, इथं तर नाथबाबांना राग आला पाहिजे, त्याच्यासाठी आलतो ना. मग नाथबाबांना राग येत नाही आपल्याला, उलट का जेवायला बसवताय, काय करावं लागलं. जेवायला बसलेला माणूस, गिरजाई जेव वाढत होती, हा जेवता जेवता उठला आणि गिरजाईच्या पाठीवर जाऊन बसला. आता मला सांगा, चोंदी जळगावकर मंडळी, परिसरातील मंडळी, आपल्याकडे कोणी अतिथी आलेला आहे, त्याला आपण जेवायला बसवलंय आणि जेवण करता करता उठतोय आणि आपल्याच बायकोच्या पाठीवर बसतोय, कस काय वातावरण आहे आपल्या घरात? कस काय वातावरण आहे? माऊली बाबा पटा झालंच नाही जायला तुम्ही आज. त्या त्या असा किराणा त्याचे लगीन समजत नाही बा. मी का साधू ना मठवर कीर्तन करायला. माझा तुम्हाला प्रश्न आहे, आपल्याकडे येणारा पाहुणा जेवता जेवता जर का आपल्या पत्नीच्या पाठीवर बसत असेल तर कसलं वातावरण असणार आहे? आपण त्या पाहुणांना कानपडा जोडाशिवाय राहावत, बरोबर आहे की नाही? पण माझ्या नाथबाबांनी गिरजाईला सांगितलं, गिरजे सांभाळ, मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसले, त्याला पडू देऊ नकोस म्हणलं. गिरजाई पण तेवढीच गोड बोलते हो, धनी स्वामी काळजी करू नका, माय आहे म्हणे, लेकरं कसे वागवायचे मला चांगलं कळतो, लेकराला पडू देत नाही म्हणली मी पण माय आहे. नाथबाबा शांत होते तेवढंच पत्नी सुद्धा शांत होते, नाही का? माणूस जर पुढे जात असेल ना बाजी बाबा, माणूस पुढे जात असेल ना तर पत्नीचा सपोर्ट शिवाय अजिबात शानपण नाही. माणूस कितला का सांगे ना, आपला असा ना आपला तसं, अजिबात वाजा नाही. आपला जितला बी शानपण आहे बायकोशिवाय चालत नाही, बाईना सपोर्ट शिवाय आपलं शानपण नाही. काय मत आहे तुमनं? मान्य ना? बाकी ना ते असं म्हणते हो त्या ठिकीडा पाठवणार ना समजा, अरे त्या घर जाईन आपू बाटी नाकल रे आप्पा. पण सत्यता मांडायला मला आवडतं. बाईशिवाय माणूस ना शहाणपण अजिबात नाही आणि अजिबात वाजा बी वाजा नाही. कारण बाईनी ठरावं ती इज्जत वाढवू शकत आणि बाईनी ठरावं ती इज्जत घटाडू शकत. एखाद्या माईनं, हो, एखाद्या दादानं चौकात जर का आता समजा एखादा त्योहार आहे, गावाची यात्रा असेल, अक्षय तृतीया असेल, भाईबीज असेल, दीपावली असेल, अशा प्रसंगाला बाहेर गावाचे मित्र येतात. आता दोन चार क्लासमेट जमले चौकामध्ये आणि याने इकडनं फोन करायचा पत्नीला, ए ऐक ना, माझे सगळे वर्ग मित्र जमा झालेले आहेत, मी त्यांना चहासाठी आणतोय. बाईनं लगेच चहा तयार ठेवायचा, मित्र आल्याच्या नंतर पाण्याचा ग्लास द्यायचा, लगेच चहा द्यायचं आणि त्या मित्रांच्या समोरच नवऱ्याला सांगायचं, दादांना विचारा ना नाश्ता काय बनवू का.
ते 10 मित्र असतील ना, 100 ठिकाणी चर्चा करतात, अरे काय बाबासाहेब बायको होती हो, नुसतं फोनच करा तरी चहा बी तयार, पाणी बी तयार, आपण नाश्ता विचारा काय बाई होती हो. म्हणजे बाईने ती इज्जत वाढलीच, पण बाईन संगे बाबासाहेबनी बी वाढली, बरोबर आहे का नाही? आणि जर समजा गाडीना काय प्रॉब्लेम होऊन आमना बटा महाराज मुक्कामले राहीच घ्या आणि चौक असा होऊन होतच बा, एखादा दादाला वाटणं चला भाऊ महाराज येत आपण घरचे आले नाही जाऊ, चौक माहीत फोन करायला पाय बाईले नाही. रातना कीर्तनकार महाराज त्या गायनाचार्य बाबा बटा राहायचे आले चालेल येऊ का? ती बहिणी फोन मास सांगू कोणता करत आलेला राय ना तू आको समजिले यान कोणता माकेले रे भाऊ, बरोबर आहे की नाही? म्हणजे बाईमुळे तुमची इज्जत वाढते हे विसरायला अजिबात चालणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पुरावा देतो, ऐका. हे विठ्ठल विठ्ठल. एक बाई नवरा सांगे म्हणे मनाशिवाय तुम्ही इज्जतच नाही. तो म्हणे ए मला छानपणची काढ नको, आका चोंदी जळगाव मला राम राम करस म्हणे. अहो माय अख्खं गाव का राम राम करेना, पण मनाशिवाय इज्जत नाही, आवरायच नाही, 150 ना होई राहतच ना काही काय काय होईल हा हा काही नाही होईल ना? पडदा लायलो त्या मला का बुटे घाल राहणार तुम्ही कोणतरी वय मारा मारा ना चेक करायला त्या. ऐका ऐका ऐका. बायको म्हणे मनाशिवाय इज्जत नाही. तो म्हणे ए मला छान पण करू नको बट गाव मला राम राम करस म्हणे. बाई सांगी मी जर ठरवतो तुम्ही इज्जत वाढवसून मी ठरवते घटावतो. लेवानी का परीक्षा चालेल म्हणे, ले परीक्षा. नेमका आमदारकीनी निवड चालू होती. हो भाऊ आमदारना प्रचार करण्याचा जोरात गावात भाषण ठोकत होता. ज्याले घरकुल नसेल त्याला घरकुल मंजूर कर दिसू, ज्याले वीर नसेल त्याला वीर मंजूर कर दिसू, पूर्ण गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटना रस्ता बनाई दिसू, तुमले जे पाहिजे ते सुविधा उपलब्ध कर दिसू, फक्त आमना आमदारले निवाडी द्या. इथलं जोर जोर मा भाषण दिरांता बाईनी घर महिने एवढं एवढं पोरग होता आमना महाराज सारखं दाखलं 7-8 वरीस ना. त्या पोऱ्याला सांग बावड्या वय रे तुन बाप भाषण दिराना तरी जाईन तुन बापले बोलायले मन नाव सांग मन मायने तुमले पुरण वाटा. हाव भाऊ जोरमा भाषण दिरांता पोरग घे 7-8 वरीस ना म्हणे पप्पा हो, म्हणे काय रे म्हणे मन माईन पुरण वाटायला बोलावं याला युवाया मा थंडा काम चाल. एवढं जोरमा भाषण दिरा बायकोन पुरण वाटायला बोलावं. हाव राग राग मा उना कर ज्या लोक भाषण ऐकायला होता त्या दांगडो दाखल पुढे. जय श्री राधे.
ज्या लोके भाषण ऐकायला पुढे त्याच दांगडो देखाल पुढे, भाषण ऐकायला ज्या होता त्याच दांगडो देखाल पुढे. काय होत नाही काय नाही, लोकेश ना कामच आहे, लोकेश ना कामच आहे. शिलगाई नांगशे का हाव भाऊ घर मागे बाईल म्हणे म्हणे एवढी इज्जत कमाय, मी इथलं जोरात भाषण दी राहिली आणि तुम्हाला पुरण वाटायला पाहिलं. बाई म्हणे मी सांगत ना मिठा राहती इज्जत वाढव सुबी आणि मिठा राहती इज्जत घटाड सुबी. तो म्हणे बडी ही काय गई राखीले अख्खं गाव समोर होतं आणि आता दांगडो दाखल बी अख्खं गाव उभं आहे अंगण मा पटकन झाक म्हणे काय झाक नाही. बाई म्हणे टेन्शन घेऊ नका पण तुमले मान्य ना मनाशिवाय इज्जत नाही. म्हणे बट मान्य फक्त बोल पटका मा. बाई बाहेरून लोकेशले म्हणे तुमले काय वाटलं ना मी मन नवराला पुरण वाटायला बोलावं का? अजिबात नाही. मना नवरा सभामा बोल राहिला इथला गाव भर लोके मना नवरानी सभा ऐकायला बसेल शेतस, इथला लोके बसेल शेत तुमले खाली आत काय दाडू मन नवरांसाठी तुम्ही इथला लोके ऐकी राहणार म्हणे. मी पुरण वाटी टियल शे मन नवराला असं सांग बट असं गोड तोंड करते तुम ना ते गाई पुरण वाटी द्या. म्हणजे बाईनं ठरवलं इज्जत वाढवूही शकते आणि बाईनं ठरवलं तर इज्जत घटवू सुद्धा शकते. म्हणजे बाई शिवाय माणसाचं शहाणपण नाही. विठ्ठल. आणि ती शांती ब्रह्मनाथ बाबा या अभंगातून सांगतात, भैया जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल ना तर अगोदर तुम्हाला संतांच्या पायी लोटांगण घालावं लागेल.
हरी प्राप्तीचे उपाय.